आता अभिनव वाग्विलासिनी, ते चातुर्यार्थ कलाकामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. आता जी वाणीची अपूर्व क्रीडा करणारी असून चातुर्य, वागर्थ व कला यांची देवता आहे व जिने सर्व जग मोहून टाकले आहे, त्या सरस्वतीला मी वंदन करतो. मज हृदयी सद्गुरु, जेणे तारिलो हा संसारपुरू, म्हणौनी विशेषे अत्यादरू विवेकावरी. ज्या सद्गुरूंनी मला या संसारपुरातून तारले ते माझ्या हृदयात आहेत, म्हणून माझे विवेकावर फार प्रेम आहे. जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. ज्याप्रमाणे डोळ्यात अंजन घातले की दृष्टी फाकते व मग भूमिगत द्रव्याचा सहज सुगावा लागून द्रव्याचा मोठा खजिना दृष्टीला दिसू लागतो. का चिंतामणी जालिया हाती, सदा विजयवृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. ज्याप्रमाणे चिंतामणी हस्तगत झाल्यावर मनोरथ नेहमी विजय होतात, त्याप्रमाणे माझे सर्व मनोरथ श्री निवृत्तीनाथांच्यामुळे पूर्ण झाले आहेत असे ज्ञानदेव म्हणतात. म्हणोनी जाणतेने गुरु भजिजे, तेणे कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. एवढ्यासाठी अहो ज्ञाते पुरुष हो, गुरुभजन करावे व त्या योगे कृतकृत्य व्हावे. ज्याप्रमाणे झाडाच्या मुळांना पाणी घातले असता अनायासे फांद्या व पाने यांना टवटवी येते.